तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे संग्राम आणि ती मनस्वी हे दोघं टॉम अँड जेरीज आमच्या घरचे. ही बिचारी, खरं सांगू, कधी असं वाटतं तो रिमोट हातामध्ये येईल आणि कधी बघेल, कारण की नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे आमच्या मनस्वी, सई आणि संग्रामवर. पहिली गोष्ट सांगायची म्हणजे आमचा संग्राम 800 मुलांमध्ये 7th रँकमध्ये आलेला आहे. आणि ते कशामध्ये ते तुम्हाला मी सांगतो. हे बघा, आमचा संग्राम 7 रँकमध्ये आला आहे अबॅकसमध्ये. तो खूप मेहनत करतो, खूप हे करतो. त्याला फर्स्ट यायचं होतं बट तो नाही आला. पण त्याला मी बोललो, भाई तू बाबा टेन्शन नाही घ्यायचं, नेक्स्ट टाइम तू नक्की येईल. चला आपण संग्रामकडे जाऊन त्याला विचारू काय. संग्राम बोल ना बाळा, काय म्हणतोस अजून?
ते मला एक कंप्लेंट सांगायची होती माझ्या ॲबॅकसच्या बद्दल.
काय कंप्लेंट कसली तुझी?
तेव्हा जे मला 160 झालते तेव्हा मी टीचरला हात वरती केला, कारण हात वरती करून ते शीट देतात,
हा हा, कसली शीट देतात?
ते मल्टिप्लिकेशन सोडवायचं मॅथ्स गणित.
ओके, हा.
म्हणून मी जेव्हा मॅमला हात वरती केलं, मॅमनी 20 सेकंड नंतर ट्रॉफी दिलं. जेव्हा मी त्यांना लय जोरात ओरडलं तेव्हा दिलं. मॅमचं लक्ष तिकडं आणि मी हात करून बसलो इकडं.
हम्म
म्हणून आमच्या मॅमने सांगितलं की वरडू नका, तुमचा टाइम वेस्ट होईल.
हम्म.
मग हे असं ट्रॉफीच नाही देत तर आता वरडायला लागल,
म्हणजे ट्रॉफी देत नाही म्हणजे मला नाही कळालं.
म्हणजे शीटच नाही देत म्हणूनच वरडायला लागतं.
ओके, म्हणजे तुला शीट नाही भेटली त्यामुळे तुझा वेळ वाया गेला आणि त्यामुळे तुला ट्रॉफी नाही भेटली,
हा हा,
त्यामुळे त्याची 7th rank आली.
त्यामुळे 7th rank आले. अरे बापरे, बरं जाऊ दे रे, काय नाही, तू 7th आला नाही ह्यात खूप खुश आहोत आम्ही.
आणि 3000 रुपये पण नाही जिंकू शकलो मी.
फक्त एवढंच आहे की आता तिथं गेल्यानंतर तुला आता ह्या चुका कळाल्या आहेत, तर कळालंच नाही. नाही आपल्याला जेव्हा सप्लिमेंटरी लागते त्याच्या 10 मिनिटं अगोदरच ऑलरेडी एक्स्ट्रा सप्लिमेंट मागवून ठेवायची, बरोबर आहे का नाही?
मॅमने बोललं 2-3 सम राहिल्यावरती हातवरती करायचं.
हा, अगदी बरोबर. मॅम बरोबर बोलल्या. तुमचे 2-3 सम राहिले असतील ना रिमेनिंग आणि तुम्हाला वाटलं असेल की बाबा सप्लिमेंट पाहिजे तर तुम्ही मागायचे, बरोबर नाही सही? बरोबर. मग तुम्ही ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. मग आता नेक्स्ट टाइम काय करणार?
वेळ वाया घालू नये, करेक्ट सम सोडवणार.
ओके. आणि मनस्वी, तुझं काय?
असं काही नाही आता.
हां
ते
सांग ना, तुला पण भेटलेलं ना एक
हा, मला ते ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये भेटलेलं.
कुठल्या कॉम्पिटिशनमध्ये?
Drawing competition.
Drawing कॉम्पिटिशनमध्ये. ओके, दाखव बरं तुझी ट्रॉफी.
थांब मी आणतो.
एक मिनिट, एक मिनिट, हां बस बघू. ओके, खूप छान. तुला पण कॉंग्रॅच्युलेशन आणि नेक्स्ट टाइम पण आम्हाला हवी आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे संग्राम आणि ती मनस्वी हे दोघं टॉम अँड जेरीज आमच्या घरचे. ही बिचारी शांत आहे, ही बिचारी शांत आहे, पण ही पण तो असं हे झाली, हट्टाला पेटली की कुणाचं ऐकत नाही.
टॉम अँड जेरी मधलं कुत्र.
नाही नाही, कुत्रं नाही म्हणता येणार तिला. आणि हे दोघं
आणि आमच्यामध्ये आदू पण आहे.
हा ते अजून आमचे आहे, ते आता सध्या पाळण्यात आहे म्हटलं तरी चालेल, दूध पिते आता म्हटलं तरी चालेल. ती जेव्हा आता तिला दात आले, तिला अशी चपाती वगैरे खायला लागली की ती पण ह्यांच्यामध्ये शामिल होणार आहे. कारण की संडे आला, टीव्हीचं रिमोट आमच्या हातात कधीच नसतं, प्रत्येकाचे टाईम ठरलेले आहेत.
हॅपी बर्थडे लाव.
संडेला सकाळी आमच्या प्रिन्सेसला तिचं कार्टून्स वगैरे गणपती बाप्पांची गाणी लावावी लागतात.
हॅपी लाव.
नंतर साहेब आमचे येतात संग्राम, नंतर आमच्या दीदीचे नेटफ्लिक्सवरचे पिक्चर्स.
फुगा लावायचा आद्वीचा बर्थडे करायचा.
मनस्वी तर काय मोबाईलमध्ये असते, पण तिच्या मी पाठीमागं लागलो, बाई मोबाईलची हॅबिट खूप खराब आहे, मग तो अजिबात मोबाईलकडे गेला तरी ते ऐकतीये.
कसं करायचं? बर्थडे अद्विका. नीट बस. इथे बस. काय झालं?
ठीक आहे, तेवढे ते सूट करून घे, सूट द्यावी लागेल यांना, पण जास्त मोबाईल अतिरिक्त नाही.
काय आहे? काय दिलं तुला बाबू?
मनस्वी, तू मला आता प्रॉमिस कर, तू घेणार का मोबाईल?
पाणी आणू?
नाही.
ओके, तिने प्रॉमिस केलं, खूप छान.
म्हणजे घेईल पण जास्त नाही, थोडं.
घेईल पण जास्त नाही, थोडं म्हणजे संडेला.
हा.
हॅपी लाव.
<laughs> मोबाईलची पण तेवढी गरज आहे, पण त्याचे चांगल्या पण गोष्टी आहेत आणि वाईट पण गोष्टी आहेत.
हॅपी बर्थडे करायचा, केक कट करायचा.
वाईट गोष्टी तर खूप साऱ्या आहेत, चांगल्या कमीच आहेत, तर चांगल्यासाठीच mobile for example study related काय असेल तर आपण करू शकतो. ओके नाही?
कुठं जायचंय?
डिस्ट्रॅक्शन येते.
हा, डिस्ट्रॅक्शन.
गाडीवरती. काय झालं?
ही खूप समजूतदार आहे आमची सई,
तिखट आहे का?
त्यावर आपला अभ्यासाचा फोकस म्हणजे बाजूला होतं, फोकस नाही होत अभ्यासावर.
आणि हुशार पण आहे, ती पण हुशार. मनस्वी, तू एवढं छान सांगतेस, मग तू बाजूला का नाही ठेवत?
तिखट झाले ग आद्वी.
ती एवढं सांगते पण बाजूला नाही ठेवत, बरोबर आहे का नाही? बरं ठीक आहे, तिने आता प्रॉमिस केलंय. हा, तुझं काय?
आमच्या दोघां माझं आणि हिचं या दोघांपैकी ट्रॉफी भेटली तरी पण काय उपयोग नाही आमच्या दोघांचा, कारण आमच्या दोघांपेक्षा वरती तर हीच जाती.
पण का? अरे ती का जाते? ती जास्त मोबाईलमध्ये बघत नाही, जास्त ती टीव्ही हे नाही, अभ्यासाला जास्त व्हॅल्यू देते, टाइम टू टाइम अभ्यास करते, त्यामुळे जातात. तुम्ही जर हे फॉलो केलं तर तुम्ही पण जाचाल, ओके नाही?
फक्त एकदाच मिस तिला टक्कर दिले, एकदाच नुसतं.
वाव, केलं का?
ओके, टक्कर दिलीस तू.
बेबी बेबी कसे नाचतात सगळेजण आणि हॅपी बर्थडे.
पण नेक्स्ट टाइम नक्की नक्की नक्की. हा.
हा कुठे करतोय?
ऍक्च्युली दोघं पण माझ्यापेक्षा हुशार आहेत, पण हे दोघांचं एकच डिस्ट्रॅक्शन आहे की ते फोन. जर
पण जाऊ दे यार, तुमच्या तिघांपेक्षा मीच हुशार आहे. जाऊ दे, मीच हुशार आहे तुमच्या दोघांपेक्षा.
खालून खालून.
हे लावलंय, दिलंय ते, हे दिलंय.
आहे, I know.
भाभी नाही देत.
32 multiply by 5.
32 multiply
हे वाव, आदवी आली आमची.
Multiply by 5. 1 1 0
ए, कॅल्क्युलेटर कुठे आहे रे? तू सांग, तू सांग.
1 180.
वाव, ए बघा, अरे संग्राम, संग्राम म्हणजे आमचा टायगर आहे, टायगर. आणि हे शेरणी, दोघी दोघी शेरणी हो ना?
शेर चूहे.
चुहे चुहे म्हटली.
वाव.
अय मांजरा गप.
बघा, हे असे टॉम अँड जेरी रोज आम्हाला पाहायला भेटते. आम्ही आता कार्टून चॅनल ओपन नाही करत, कारण की आमच्याकडे ऑलरेडी कार्टून चॅनल लागलेलं असतं आणि त्यातलं एक कार्टून आमचं कार्टूनच बघतंय. ते तरी तिथं जाऊन मस्तपैकी आता हे करत बसलंय.
ते टॉम अँड
आमचं बघा, अजून एक टॉम अँड जेरी कसं बसले पाळण्यामध्ये मस्तपैकी कार्टून बघत. हे बघा.
आदू.
खरं सांगू, खरं सांगू, कधी असं वाटतं तो रिमोट हातामध्ये येईल आणि कधी बघेल, कारण की ह्यांच्या ह्याच्यामध्ये आम्हाला रात्री रिमोट हातात भेटतं आणि ते पण आम्ही थोडा वेळ झोपतो. म्हणजे ऑफिसवरून आल्यानंतर हा हाला की जेवण वगैरे झाल्यानंतर अर्धा तास भेटतो नंतर. हो ना मनस्वी?
हा.
बघू आता काय है ना शंगला.
वाव, आदवीला असा ड्रेस आणला
चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग हा कसा वाटला, तुम्ही माझ्या चॅनलला
त्याची कमी बाळ.
लाईक,
शेअर, सबस्क्राईब.
आणि कमेंट करा. बाय बाय, बाय बाय करा.
धन्यवाद.
bye bye, thank you.